हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण 34 साईजमध्ये 6 इंचाच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. नवीन शिकणाऱ्या ताईंना सुद्धा सहज लक्षात येईल एवढी सोपी पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाही कटिंगची माझी पद्धत खूप सोपी आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बाही कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. पेपरची बंद बाजू माझ्या साईडला आहे आणि ओपन बाजू समोर आहे. पेपर जर खालीवर असेल तर आपलं माप चुकू नये यासाठी पहिल्यांदा मी पट्टीने सरळ लाईन आखून घेते. सर्वात पहिल्यांदा आपल्याला शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. बाही कटिंग करण्याच्या अगोदर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला साध्या बाहीसाठी कटिंग करायचं आहे की अस्तरच्या बाहीसाठी कटिंग करायचं आहे. ओके, साध्या बाहीसाठी कटिंग करणार असाल तर तुम्हाला 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे आणि सपोज तुम्ही अस्तरची बाही कटिंग करणार असाल तर तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, इथे मी अस्तरच्या बाहीसाठी कटिंग करत आहे तर इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर बघा, पहिल्यांदा मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर इथे एक मार्किंग केलं आणि इथे सुद्धा मी एक मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. आपण जर डायरेक्ट पट्टीने सरळ लाईन आखून घेतली तर माप खालीवर होऊ शकतं, यासाठी आपल्याला दोन ठिकाणी शिलाई मार्जिनचं माप टाकून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगते, लक्षात राहू द्या. ब्लाऊजला बाही जोडताना तुम्ही किती इंचावरती बाही जोडता, 5 इंचावरती जोडता की अर्धा इंचावरती जोडता हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि त्यानुसारच तुम्हाला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? तुम्ही जर बाही जोडताना 5 इंचावरती जोडत असाल तर तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता, पण सपोज तुम्ही जर अर्धा इंचावरती बाही जोडत असाल तर तुम्हाला इथे 0.75 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे कारण मी 5 इंचावरती बाही जोडते, सो त्यामुळे. आता शिलाई मार्जिन घेतल्यानंतर आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथून वरती मी 6 इंचावरती बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. दोन्ही साईडला 6 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 6 इंचावरती बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. ओके, आता आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. बाही कटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं जे माप आहे ते म्हणजे बाहीची घडी. आपण जर बाहीची घडी परफेक्ट नाही टाकली तर आपल्याला दोन प्रॉब्लेम क्रिएट होतात. एक तर बाही आपल्याला जोडताना कमी पडते किंवा बाही आपल्याला जास्त होते. ओके, एक वेळ बाही जास्त झाली तरी सुद्धा चालेल, फक्त आपल्याला बाही कमी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ब्लाऊजला बाही जोडताना एक वेळ बाही जास्त झाली तर आपण एक्स्ट्रा बाही कट करू शकतो, पण बाही जर कमी पडली तर आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम क्रिएट होतात. आपल्याला फिटिंग ब्लाऊजची कशी करायची हेच लक्षात येत नाही. बाही कमी पडू नये यासाठी परफेक्ट बाहीची घडी कशी करायची हे आता आपण बघणार आहोत. तर बघा, आपण इथे 34 साईज घेतलेली आहे. 34चा चौथा भाग किती येतो? 8.5 इंच प्लस आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. 8.5 इंच प्लस 1 इंच किती होतात? 9.5 इंच. तर आपल्याला 9.5 इंचावरती बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. तर बघा, वरती आणि खाली 9.5 इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजेच काय, आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यामुळे आपल्याला बाकीची मापे टाकायला खूप सोपं जातं. सो या पद्धतीने पहिल्यांदा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
तर बघा, आतापर्यंत आपण 3 मापे टाकून घेतलेली आहेत. पहिलं माप टाकलेलं आहे शिलाई मार्जिन, इथे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. त्यानंतर आपण दुसरं माप टाकलं बाहीची उंची, 6 इंचावरती आपण बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर तिसरं माप टाकलं आपण बाहीची घडी, 9.5 इंचावरती आपण बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. ओके, आणि आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं चौथं माप टाकायचं आहे ते म्हणजे बाहीची कॅप हाईट. ओके, आता बाहीची कॅप हाईट आपण कशी टाकतो? बाहीची उंची जर 5 इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेस आपण बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट टाकत असतो. पण जर बाहीची उंची 5 इंचाच्या पुढे असेल तर आपण छाती घेरानुसार कॅप हाईटचं माप टाकत असतो. आता छाती घेरानुसार कॅप हाईट कशी काढायची हे बघूया. छाती घेराचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. 34चा चौथा भाग किती येतो? 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन किती येणार? 10 इंच. तर बघा, टेप आपल्याला या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे आणि जिथे 10 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा इथे 10 इंच येत आहे तर मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती आलं? 2.75 इंच. तर तेवढंच माप आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला कॅप हाईट टाकून घेतल्यानंतर आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता ह्याच लाईनवरती आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला दोन ठिकाणी 1-1 इंच घ्यायचं आहे. तर इथे मी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि खाली सुद्धा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. वरती आणि खाली 1-1 इंच घेतल्यानंतर कॅप हाईटचा आणि छाती घेराचा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता इथे मी दंडघेराचं माप टाकलेलं नाही, डायरेक्ट 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि दंडघेराचा आणि कॅप हाईटचा पॉईंट जोडून घेतलेला आहे. तुम्हाला जर दंडघेराचं माप टाकायचं असेल तर दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, किंवा तुम्ही दंडघेराचं माप नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज फिटिंग कराल त्यावेळेस तुम्ही दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा, हे 1 इंच सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा, टेप सरळ ठेवलेला आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायचे आहे. आता मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, आपण काय केलं, ह्या लाईनचा इथे मध्य काढून घेतलेला आहे. आता मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता ह्या लाईनीचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू दे, तिन्ही भाग समान आले पाहिजेत, त्यावेळेसच आपले बाहीचे शेप परफेक्ट येतात. तर बघा, इथे मी तिन्ही भाग समान करून घेतलेले आहेत. ह्या लाईनचे 3 समान भाग केल्यानंतर आपल्याला हे जे 2 पॉईंट मिळालेले आहेत त्या पॉईंटमधून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा, इथून आपल्याला 1 ते 1.5 इंचाचा अंतर सोडून शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा, इथून आपल्याला या पद्धतीने मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथून मी वरून गोलाकार ह्या पॉईंटपर्यंत देऊन घेतला आणि इथून खालून गोलाकार ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे.
आलं लक्षात? आता इथे मी डॉट डॉटमध्ये शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस तुमचा शेप अगदी परफेक्ट येईल त्यावेळेस तुम्हाला या पद्धतीने हा शेप डार्क करून घ्यायचा आहे. जसं आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेतला, सेम ॲज it is आपल्याला पुढील मुंड्याचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट बाहीचे शेप देता येत नसतील तर रिसेंटलीच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे बाहीचे परफेक्ट शेप कसे द्यायचे याच्यावरती. तो व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. तर बघा, बाहीचे सर्व मापे आपण इथे टाकून घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण शिलाई मार्जिन अर्धा इंच घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बाहीची उंची टाकून घेतली 6 इंच. बाहीची उंची टाकून घेतल्यानंतर आपण बाहीची घडी टाकून घेतली 9.5 इंच. हेच माप आपण खाली टाकून घेतलं आणि पट्टीने सरळ आखून घेतली आणि बॉक्स तयार करून घेतला, बरोबर. त्यानंतर आपण दोन्ही साईडला कॅफाईटचं माप टाकून घेतलं. कॅफाईटचं माप टाकून घेतल्यानंतर आपण पट्टीने सरळ आखून घेतली. आता ह्याच लाईनवरती आपण 1 इंच इथे आणि खाली 1 इंच मार्किंग करून हे 2 पॉईंट जोडून घेतले, बरोबर. हे 1 इंच सोडून आपण ह्या लाईनचा मध्य काढला आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. ह्या लाईनीचे 3 समान भाग केले आणि या भागातून आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतला. ओके, या पद्धतीने आपण बाहीची सर्व मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदाच बघत असाल किंवा तुम्ही डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी जे बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर बघा, इथे मी बाही ओपन करून पुढील मुंड्याचा सुद्धा शेप कट करून घेतलेला आहे. तुम्ही शेप बघू शकता, अगदी परफेक्ट इथे शेप आलेला आहे. या पद्धतीने तुमचा सुद्धा शेप आला पाहिजे, त्यावेळेसच तुमची बाही अगदी सुंदर फिटिंगला बसणार आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप आपण बाहीचं कटिंग बघितलेलं आहे. अगदी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर बाहीचं कटिंग केलं तर तुमचं बाहीचं कटिंग अगदी परफेक्ट येणार आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण बाहीची फिटिंग करू त्यावेळेस आपलं हे 1 इंच शिलाई मार्जिन कव्हर होईल आणि खालचं जे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सुद्धा कव्हर होणार आहे. ओके, तर बघा, आपण 34 साईजमध्ये 6 इंचाच्या बाहीचं इथे कटिंग बघितलेलं आहे. बाही कटिंग करताना, बाही स्टिचिंग करताना किंवा अजून कोणते तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.